परमपूज्य नारायण महाराज उर्फ अण्णा यांचा आज सावडण्याचा विधी. श्री नारायणेश्वर मंदिर, नारायणपूर. स्मृती.
अस्मिन् अस्थि विकिरीकरण अहं कर्म सद्गुरु प्रीत्यर्थं करिष्ये. ओम अवतान्तवारोदसि विश्वमन्वे यजामहे सौमनसाय देवान् इत्यक्षते रावाय आच्छादनं दुर्कृत्य समस्त व्यारदनां परमेष्ठि प्रजापति प्रजापतिर्भवति द्वेमिन्दाहुतिहो श्यामः यन्मात्मं पुनर्ददाघ्नता जानता संगमेमहे स्वस्तेनन्दार्चमरिष्टनेमि महद्भूत वायसं देवता थोडा प्रयाणामहि माता य एवेदमिति ब्रवत इन्द्रस्त्वं किं भानुनेम सरस्वती येने मे रोदस्युभजुषस्पाग्रकाण्वं मेध्यादिदेव महात्मा सोमसपुरसुतस्य मधुमत्तमः त्वमग्ने अङ्गिरस्योच्चस्वदेवितमः आशन्तमशन्तमाभिरिष्टिविश्रान्ति स्वस्तिमः कुर्वता. ॐ कनिक्रदज्जनिशभ्रब्रुवाणमेर्दिवाच प्रतिमनाव सुमंगल शुकने भवासि महात्मान्यतान बृहत्. अजून दूध फोडायला लागेल ना त्यांना, जाऊ दे. तान बृहस्पती दक्षिणायज्ञपुरयतु सोमाः महामनसां भुवनजवानां घोषो देवानां जयतामसस्तात् उद्धर्सेन मघवन्नायुधान्युसत्त्वानां मामकानां ममांसि रुद्रद्रहन्वाजिनान् वाजिनान् युद्रथानां जयन्तायन्तु घोषाः. अस्माकम् इन्द्र समृते ध्वजस्वस्माकं यायिषावस्था जयन्तु अस्माकं वीरा उत्तरे भोत्वस्मा उ देवावता हवेषु अमीषां चित्तं प्रतिलोभयन्तीं ग्रहाणां गानपाप्रेहि अभिप्रेहि निर्धरुत्सजोकैरन्धैनामित्रास्तमसासयन्तां प्रेता जयता नर इन्द्रो वशर्म यच्छतु उग्रावसन्तु बाहवो धृष्यायता सदा असौ यो सेना परेषामभ्येति नमोजसात् वर्धमाना तांगुहत तमसा पुरतना यथा मिषा अन्यो अन्यन्य जानाद अंधा अमत्रा भवता शीर्षाणा अहोयायवा तेषां वो अग्निदग्धानामग्निमूढानामिन्द्रो हन्तु वना वना मुञ्चामि त्वा हविषा जीवनायकमज्ञात यक्ष्माच धुतराज यक्ष्मात् ग्राहिर्जग्राह यदि वै तदेनं तस्या इन्द्राग्नि प्रमुमिक्तमेन यदीक्षितायुर्यदि वा परेतो यदि मृत्योरन्तिकन्नीत एव तमा त्यांच्यावर जा फक्त. तमाह रामिन रूपते रूपस्था दस्पार्चमेनं शतशारदाना शतायुषा हविषेम पुनर्दुः आहार्षद्वा विदन्द्वा पुनरागा अग्निदग्धानामग्निमूढानामिन्द्रो हन्तु वना वना मुञ्चामि त्वा हविषा जीवनायकयमज्ञात यक्ष्माजदुतराज यक्ष्मात् ग्राहिर्जग्राह यदि वै तदेनं तस्या इन्द्राग्निः प्रमुमुक्तमेन यदीक्षितायुर्यदि वर्यरि मृत्योर्यदि मृत्योरन्तिकन्नीत एव तमाह रामिनिर्ऋते रूपस्था दस्पार्शमेनं शतशारदाया शतायुषा हविषेमं पुनर्दुः आहार्षन्त्वा विदन्द्वा पुनरागा पुनर्नवा सर्वांग सर्वां ते चक्षुः सर्वमायुश्च ते विदम. घालायचं इथे उभा राहा. इकडे तोंड कर. या अग्नीत टाकायचं पहिलं. ओम अग्निदग्धानाम अग्निमूढानाम इंद्रो हंतु वनाम वनाम मुंचा तिकडनं जाऊन त्या अग्नीत टाकायचं. ते पळी भांड जर बाजूला करा. हा मुंचामि त्वा हविषा जीव नायकमज्ञात यक्ष्माच दुतराज यक्ष्माद ग्राहिर्जयद्राह्य देवै तदेनं तस्या इंद्राग्नि प्रमुख पायापाशी घालायचं. तस्या इंद्राग्नि प्रमुखमेन यदीक्षितायुर्वदी वरे यदि मृत्योरन्तिकन्नीत एव तमाह रामेंद्र ऋते रूपस्था दसपास शिंपडत वर या तिथे बसून. दस्पार्शमेनं शतशारदाया शतायुषा हविषेमं पुनर्दुः आहार्षद्वा विदन्द्वा पुनरागाः पुनर्नवा सर्वांग सर्वां ते चक्षुः सर्वैमाश्चित शान्ताप्ति विश्वमन्तरिक्षं द्योर्नो देवेभ्यो यन्नोऽस्तु शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो न विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्तिः सर्वारिष्टशान्तिरस्तु अस्य अग्निदग्धाना अग्निशान्तिरस्तु। ॐ विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्नावा दुरितातिवर्षि अक्षतेची वाटी द्या. विता तनूनां यस्त्वारुदा किरणामन्यमानामर्त्यं मर्त्यो जोहवीमि जातवेदोस्मासु देहि प्रजाभिरग्ने मृततमस्या यस्मै त्वं सुकृते जातवेदौ लोकमग्ने कृणवश्चोनम् अश्विनं सपुत्रणं वीरवन्तं गोमन्तं रैन्नौषधे स्वस्ति सन्त्वा सिञ्चामयुषा प्रजामयुर्धनं च व्रतनियमत्वस्वाध्यायकृतविशिष्टानां ब्राह्मणमनः समाधीयतां समाहितमनसद्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नात्मः विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुर्नामा दुरिताधिपर्षि अग्ने अतरुन्नमसा गृणानः अस्माकं बोध्यवितातुनां यस्त्वारुदा किरणमन्यमानः अमर्त्यं मर्त्यो जोहवीमि।
जातवेदोषस्मासु देहि प्रजाभिरग्न्यामृततमस्यां यस्मै त्वं सुकृते जातवेद उलोकनाश्विनं सपुत्रिणं वीरवन्तं गोमन्तं रयिं न सदे स्वस्ति सन्त्वा सिञ्चामयुषा प्रजामायुर्धनं च। शान्ता प्रदेशन्तरिक्षं द्योर्नो देव्यन्नास्तु शिवादिश प्रदेश उद्दिशो नापो न विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्तिः सर्वारिष्ट शान्तिरस्तु। अस्य वास्तोः शुभदा सिद्ध शान्ता प्रदेशन्तरिक्षं द्योर्नो देव्यभयन्नास्तु शिवादिश प्रदेश उद्दिशो नापो न विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्ति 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 सर्वारिष्ट। ते शांत करायचं आपलं. शांता प्रदेशोन्तरिक्षं द्योर्नो देवभयन्नास्तु शिवादिश प्रदेश उद्दिशो नापो न विद्युतः परिपान्तु. पुढे पुढे जाऊ नका. शिवादिश प्रदेश उद्दिशो नापो न विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्तिः सर्वारिष्ट शान्तिरस्तु. अस्य वास्तोः शुभता सिद्धिरस्तु. सुमतिं गृणानाः इदमिन्द्र प्रतिहव्यं कृपाय सत्याः सन्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामाः करिष्यमाणानि च द्वे मिन्दाहुत्योष्यामायनमात्मं पुनर्दताग्नता जानता संगमे मे स्वस्त्यनन्दार्शमरिष्टनेमि महद्भूतं वाय सन्देवतानाम् असुरग्नमिन्द्र सगं समत्सु बृहद्यशो न व उ वाहु वेमा होम च माङ्गिरसङ्गेञ्च स्वस्त्यात्रेय मनसा च तार्क्यं प्रयतवाणि शरणं प्रपद्ये स्वस्ति संबाधे शुभो यन्नो अस्तु. आज 3 दिवस झाले आपण हे करतोय, तो अग्नी अजून तसाच आहे, हे लक्षात ठेवा. पाऊस पडतोय वरून, उघड्यावर आहे, तरी अग्नी आहे तसाच अग्नी आहे. म्हणजे ह्याची ज्योत आहे ही कायम सगळ्या भक्तांच्याकडे राहणार आहे, हे मनात लक्षात ठेवा. एवढा अग्नी राहत नाही, एवढा उघड्यावर इतके दिवस अग्नी राहत नाही. आत्ता ते गार झालं असतं, पण त्यात अग्नी आहे अजून. बघा सगळ्यांना कळते, पाणी ज्यावेळेला दूध घातलं त्यावेळेला तो अग्नी वर आलाय, म्हणजे अग्नी तसाच आहे, तसाच अग्नी अजून. म्हणजे एवढं पाऊस उघड्यावर असताना अग्नी म्हणजे काय? ही ज्योत साक्षात्कार आहे. हा भक्तांना घेण्यासारखा आहे. कुठेही जिथं जिथं आपण करतो, आम्ही बऱ्याच ठिकाणी करतो, असं एवढा अग्नी राहत नाही. तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी राहतो. आज तिसरा दिवस, आपण परवा दिवशी त्यांना हे केलेलं आहे. अजून अग्नी आहे, अजून तो शांत एवढ्या दुधानं सुद्धा शांत झालेला नाही. तर आता आपण त्यांची प्रार्थना करायची आहे, तुम्ही आमच्यातच राहा आणि फक्त आम्हाला शांत घेऊन त्याकडे अस्थि घ्यायच्या. हातात पाणी घ्या. मे गंगे मुने सरस्वती शुतुद्रिस्तो मनसा प्रज्ञा असिज्ञामृतस्त्वयार्जिके शृणुया सुशोमया. ओम गंधद्वारां दुरादर्शान् नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभये श्रियां शरास कुशरास मौञ्जित परत्नविद्भि प्रत्नविद्भिश्चैन्द्रुजाः गोभाजेत किला सतया पाणी द्या. गोभाजेत किला सतया, तुमच्या इथं समोर पण टाका, इथं पण अग्नी. गोभाजेत किला सतय सन्वद पुरुषम या फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्थानो बहोसः स हि रत्नानि दाशिजय सुवाति सवितापगाः तं भागं चित्रमीमहे। ते कलश द्या, ठेवा त्या कट्ट्यावर ठेवतो आज. हा ठेवा, वर वर ठेवा, वर ठेवा, तिथं ठेवा मध्ये. हा द्या नवीन दुसरा. ओम शांता प्रदेशमंतरिक्षं दोर्णो देवेन्नास्तु शिवादिश प्रदिशो न विद्युषो नापो न विद्युतः परिपान्तु सर्वतस्य. गरम असेल भरा ते दोन चार भरा, टाका दोन दोन तीन तीन टाका. हा त्यांना हात हात बुडवायला एक बादली ठेवा, एक पाणी बादली इथं ठेवा, हात बुडव. गरम आहे हा? सावकाश गरम आहे. तोपर्यंत सगळ्यांनी बडबड करू नका, नारायण नारायण म्हणा म्हणा म्हणा. हे ते ते अस्थि भरलेले कट्ट्यावर ठेवा. हो स्वामी, स्वामी इथे आहे बघा. हा ते अस्थिच आहे सगळ्या, टाका टाका टाका, ते अस्थिच आहे. हे बघा, हे सगळे असतील वर. हा सगळे असतील, गरम असतील थोडंसं बघा. हा ते सगळे असतील पुढच्या, तुमच्या पुढं पण असते समोर, गरम असेल. आहेत आहेत अजून घ्या ना तुम्ही, थोडंसं हात बुडू घ्या ना स्वामी, त्यांना पाण्यात हात बुडव, पाण्यात हात बुडू नका, हात बस. हा एक तांब्या द्या, तांब्या भरून द्या त्यांना पाणी. थांबा, द्या हातात घ्या, तुमच्या डाव्या हातात धरा आणि उजव्या हाताने पाणी जरा शिंपडा, म्हणजे हा म्हणजे तुम्हाला घ्यायला जरा गार होईल. तांब्या हातातच राहू दे स्वामी. हा एक आता ह्या कलश घ्या, सावकाश सावकाश, खाली नसतात, आधी वरच्या घ्या सगळ्या. हे बघा तिथं तुम्हाला दिसतात, तिकडे दिसतंय मला, ते पलीकडे लांब, ते बघा समोर वर पांढरं दिसतंय ना, हा असे दिसणारे बघा तुम्हाला दिसते. हा शाबास, दिसतंय ते सगळे घ्या. गरम असले तर पाणी मारा, हात भाजू नका देऊ. हे घ्या, जरा पाणी मारा, पाणी मारा, पाणी मारा.
हा, ते कवटी आहे त्यातलं ते एक इकडे इकडे पुढं सावकाश, गरम आहे, गरम आहे, पुढं जाऊ नका स्वामी. नाही, ते माळ इथं ठेव, ह्याच्यात ठेव. अण्णा अण्णा इथं ठेव वर, त्यात ह्याच्यात घाला आपण, इथं ठेव.
नारायण नारायण.
स्वामी आता इकडे आहे बघ, इथं आहे. हा, हे असते ते. हा, सगळे असते ते बघ. सावकाश आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हे बघ, हे असते. पाणी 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 द्या ते ना, दुसरं पाणी द्या त्यांना. सावकाश, गरम आहे स्वामी, सावकाश. हा, घ्या ते, घ्या घ्या. हा, त्यांच्या पाणी पाणी
नारायण नारायण नारायण.
स्वामी हे
नारायण नारायण नारायण.
असते असते.
नारायण नारायण. नारायण नारायण.
नाही, बाकी इथेच ठेव. बस बस, उकरू नका, उकरू नका.
नारायण नारायण नारायण. नारायण नारायण नारायण.
बरं, आता ते भरलं ना सगळ्यात, ना सगळ्या.
नाही, अलीकडे या, नाना. गरम आहे, गरम आहे. कोण करतं ते गरम आहे बरं का. जागेवर करा, जागेवर. सावकाश, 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 सावकाश. उडून देऊ नका. रक्षा विसर्जन नसतं, ही रक्षा इथंच राहील आणि इथंच समाधी राहील. फक्त फक्त अस्थी बाहेर जातील, रक्षा इथंच राहील. नाही होईल होईल. ऐका आपण. हा, आळा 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 करा. जाईल जाईल जाईल. अहो त्याच्यावर परत नाना कोणाकडे तर द्या. नाना तुम्ही नका. हा बरोबर बरोबर, बरोबर बरोबर. आणि नंतर परत आपल्याला ह्याच्यावर माल टाकता येईल ना, म्हणजे अजून दुसरं टाकता येईल. अजून पहिल्यांदा शेण गोमूत्रानं होऊ दे. शांता पृथिवी नो देववयन्नातो शिवादिश प्रदिशो. जाऊ दे तोंडापर्यंत. शिवादिश प्रदिश उद्दिशो नापो न विद्युत परिपांतो सर्वत शांती शांती सर्वारिष्ट शांतिरस्तु. आता तुम्ही इकडे या. आता बाकी हे घालून द्या बरं का. या सगळ्या चौतऱ्यात शेण दिसलं पाहिजे. हे आता ओढू नको, हे बाळ आता ओढू नको. हा पातळ करा, पातळ करा. कलचावर ओढू नका. वर उभे ते खाली वा. ओम शांता प्रदेशमंतरिक्षं नो देवे भग्नोऽस्तु शिवादिश प्रदेश उद्दिशो नापो न विद्युत परिपान्तु सर्वतः शान्ति शान्तिः सर्वारिष्ट शान्तिरस्तु. अस्य वातो शुभदा सिद्धिरस्तु. प्रजेतसोमीढमायतव्यसे ओषेमशन्त मम हृदे. तोंडापासून तिथे त्या कोपऱ्यात ठेवा. बरोबर ठेवलाय तो, तो राहू त्या कोपऱ्यावर. हा ठेवा बरं. असं उलट घ्या, घ्या ते कलश. त्यांना एक एक कलश देत राहा. तो तिथं धरते द्यायचा हळू सावकाश. हे घ्या.
या ठिकाणी वरुण राजाला ही अस्व
या इकडे. इकडे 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 इकडे.
हा जो आहे ना, हा इथल्या कुंडावर ठेवायचा. सारखा सारखा बसा. कुंडाच्या मध्ये ठेवा ना. वीटचा एक करा सर. हा, होतं तसेच, फार घालू नका. नाही, नाही.
हॅलो.
ठेवा ते, ठेवा. ठेवा.
नारायणपूर.
हा, आणि एक तिथं ठेवा.
देवे येणे भाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्मा सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षता सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत हू मंगळी तू चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते ते अर्णव पियुषाचे चंद्रमेले अलांछन मार्तंड ते तापहीन. ते आई सदा सज्जन सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण त्रिलोकी भजिजो आदि अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावे एक म्हणे श्री हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
ओम शांती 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 शांती. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू महाराज की, सद्गुरू महाराज की, सद्गुरू महाराज की. धन्यवाद. सर्वांनी शांततेत दर्शन करा. गडबड गोंधळ करू नका. मेहरबानी.